केरोसीन परवाना वारस नोंद प्रकरणात अप्पर जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचा अवमान करीत केंद्राने राज्य सरकारची फसवणूक केल्यानं रवींद्र हिरोडकर देसले यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं. शासन कर्मचारी असलेले शेख मंसूर अब्दुल रशीद यांनी दुहेरी लाभ उठवल्यानं त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी रवींद्र हिरोडकर यांनी केली आहे.
हां, मी रवींद्र निंबाजी हिरोडकर. आज मी या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. खऱ्या अर्थाने आज आंदोलन कर करण्यासाठी मी परवानगी मागितली होती, परंतु पोलीस प्रशासनाकडून मला गोल गोल क्लब मैदानावर परवानगी देणे असं सुचवण्यात आलं होतं. त्यामुळे मी आज या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांच्या निदर्शनास असं आणून देऊ इच्छितो की केरोसीन परवाना वारस नोंद प्रकरणात पुरवठा विभागाने जो भ्रष्टाचार केलेला आहे आणि ते प्रकरण आज उघड झालेले आहे. माहिती अधिकारात जे कागदपत्र समोर आलेली त्यामध्ये असं स्पष्ट झालेलं आहे की यामध्ये माननीय अप्पर जिल्हाधिकारी यांचा आदेशाचा अवमान करून माननीय धान्य वितरण अधिकारी कार्यालयातील तत्कालीन लिपिक व अव्वल कारकून यांनी अभिलेखामध्ये माननीय अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाविरुद्ध नोंद घेतलेली आहे. एक प्रकारे त्यांनी माननीय अप्पर जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचा अवमान केलेला आहे आणि जी नोंद होणं गरजेचं होतं, वा वारस जो होता त्याची वारसाची नोंद न घेता त्याच्या पत्नीच्या वारसाची नोंद घेण्यात आलेली आहे. यात त्या वारसाचा सुद्धा समावेश आहे. सदर वारस हा केंद्रीय अखत्यारीत असलेल्या एच एल कंपनीत हा तो कायम सेवेत असून सुद्धा त्यांनी तो परवाना आपल्या पत्नीच्या नावावर भासून दर्शवून कर्मचाऱ्यांना कर्म कर्मचाऱ्यांची संगनमत करून एक प्रकारे शासनाची फसवणूक केलेली आहे आणि त्याविरुद्ध माझा हा लढा आहे. तरी ज्या या प्रकरणात जे दोषी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे म्हणून मी अगणित वेळेस प्रशासनाकडे मागणी केलेली आहे. मंत्रालय मंत्रालय स्तरावर सुद्धा या प्रकरणात कारवाई व्हावी म्हणून वेळोवेळी सूचना देण्यात आलेल्या आहे. विभागीय आयुक्त कार्यालयाकडून सुद्धा जिल्हा पुरवठा पुरवठा कार्यालयाच्या कामकाजावर ताशेरे व नाराजी व्यक्त करीत तातडीने कारवाई करण्याच्या सूचना देऊन सुद्धा अद्याप पावेतो या प्रकरणात कर्मचारी हे सुसाट आहेत व जो मुख्य सूत्रधार आहे तो मोकाट आहे. माझी शासनाला ही विनंती आहे की या प्रकरणात जे काही दोषी असतील त्यांच्यावरती ठोस कारवाई करण्यात यावी व त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून खऱ्या अर्थाने न्याय द्यावा अशी माझी मागणी आहे.
या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन दिले आहे. Disha news bureau, Nashik.